अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद वडू तुळापूर येथे औरंगजेबाने शंभूराजांना हाल हाल करून ठार मारले. आता स्वराज्याचा खात्मा होतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. औरंगजेबाला वाटले मराठे संपले, स्वराज्य ताब्यात आले. पण याच काळात छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या तालमीत तयार झालेले अनेक रणझुंजार मावळे पुढे सरकावले आणि याच मराठी मातीत त्या क्रूर औरंगजेबाला ठार करून त्याची कबर याच मातीत बांधून अवघा महाराष्ट्र शांत झाला. या योद्ध्यांमध्ये एक वीर आघाडीवरती होता, तो म्हणजे सरसेनापती संताजी घोरपडे. एक नाही, दोन नाही, तर तब्बल सतरा वर्ष औरंगजेबाला याच मातीत झुंजवणारे संताजी. औरंगजेबाच्या छावणीवर छापा टाकून सोन्याचा कळस कापून आणणारे संताजी. शेख निजाम, जुल्फिकार खान, रुस्तुम खान अशा एकापेक्षा एक मुघल सरदारांना आपल्या पराक्रमाने रणांगणात पाणी पाजणारे संताजी. स्वराज्यावर जेव्हा जेव्हा संकटे आली तेव्हा तेव्हा उभ्या देहाची तलवार करून लढणारे संताजी. असे म्हणतात, मोगली सैन्यांच्या घोड्यांना सुद्धा पाणी पिताना ज्यांचा चेहरा पाण्यात दिसायचा आणि ते देखील डचकायचे, असा खौफ निर्माण करणारे संताजी. प्रत्येक मराठी माणसात अभिमानानं छाती फुगून ज्यांचा इतिहास, ज्यांचा पराक्रम, ज्यांचं शौर्य सांगावं असे सरसेनापती संताजी घोरपडे. संताजी घोरपडे, धनाजी जाधव अशा कित्येक मावळ्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येचा बदला घेऊन स्वराज्य सुरक्षित ठेवण्यासाठी आपल्या जीवाचे रान केले होते. संताजींनी तर औरंगजेबाच्या पाच लाखांच्या फौजेमध्ये घुसून अक्षरास धुमाकूळ घातला होता. औरंगजेबाची छावणी जेव्हा वडू तुळापूरला होती, याच वडू तुळापूरमध्ये माझ्या छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने ठार मारले होते. सगळीकडे नासधूस करणाऱ्या औरंगजेबाच्या छावणीत घुसून ती छावणी उद्ध्वस्त करण्याचा बेत आमच्या मराठ्यांनी आखला होता. औरंगजेबाची मूळ छावणी तुळापूर ते वडू कोरेगावपर्यंत पसरलेली होती. लाखोंची फौज औरंगजेबाच्या मदतीला होती आणि त्यात अनेक मराठी नामांकित सरदार देखील औरंगजेबाच्या फौजेमध्ये होते. छावणीचा दोन ते तीन मैलांचा परीघ, एवढ्या मोठ्या छावणीत घुसून नासधूस करणे हे एक मोठे धाडसच होते आणि त्यात ती छावणी होती महाधूर्त महाकपटी औरंगजेबाची. संभाजी महाराजांचा दगाफटका आणि छळकपटाने केलेल्या हत्येचा रोष आमच्या मराठ्यांच्या मनामनामध्ये होता.
तो वचपा काढायचा असेल ना, तर तिथेच त्या जालिम सत्तेच्या मुळावर, त्या औरंगजेबावर आघात घालायला हवा. मराठी मावळ्यांच्या मनातील विचार पक्का झाला. मराठ्यांचं रक्त काय आहे हे त्या औरंगजेबाला दाखवून द्यायला हवंच, असे आमच्या संताजी आणि धनाजी तसेच अनेक मावळ्यांना वाटत होते. संताजी घोरपडेंचे वडीलही माहुजी घोरपडे संगमेश्वरी संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी जीवाची बाजी लावून लढले होते. ते धारातीर्थी पडले, पण त्यांना संभाजी महाराजांना वाचवण्यात यश आले नव्हते. संताजी घोरपडेंच्या मनामध्ये देखील हीच एक लस राहिलेली होती. अखेर योजना ठरली. फलटण येथे शहाबुद्दीन खानच्या फौजेवरती धनाजी जाधव हल्ला करणार, तर तिकडे संताजी घोरपडे थेट औरंगजेबाच्या छावणीमध्ये घुसणार. संताजी निघाले. सोबत आहेत त्यांचे बंधू माळोजी आणि बहिर्जी घोरपडे तसेच दोन हजार मावळे. हे दोन हजार मावळे औरंगजेबाची मस्ती जिरवायला सज्ज होते. पुढे जाऊन दिवे घाटात मावळे येऊन पोहोचले. संताजींनी सैन्याचं मनोधैर्य वाढवण्यासाठी त्यांच्याशी हितगुज केले. एवढ्या मोठ्या सैन्यामध्ये घुसायचे कसे, कुठल्या मार्गाने जायचे, कसे आक्रमण करायचे, कुणावर कोणती कोणती जबाबदारी आहे, काम फत्ते झालं की सगळ्यांनी तिथून कसे निसटायचे, या सगळ्या गोष्टींचा बेत आखला गेला. गुप्तहेरांनी दिलेल्या माहितीमुळे नियोजन करण्यास प्रचंड मदत झाली. मावळ्यांचं ठरलं, काही काळात तुळापूर येथे थेट धुमाकूळ घालायचा. सैन्यांना तुळापूरच्या दिशेने कूच करण्याचे आदेश संताजींनी दिले होते. पहाटे सुरुवात करून दुपारपर्यंत तुळापूरच्या जवळ असणाऱ्या झाडाझुडपात आमचे मावळे विश्रांतीला आलेले होते. अंधार पडत आला होता. संताजींनी तुळापूर तुळापूरकडे प्रवास चालू केला होता. परीक्षेची घटका जवळ आली होती. जे जे काही ठरले होते त्या त्याप्रमाणे पार पाडण्यासाठी प्रत्येक मावळ्याचं कौशल्य, वीरता, चातुर्य पणाला लागणार होते. अग्निपरीक्षेची वेळ होती. औरंगजेबाची छावणी काही कोसांवरच होती. तेवढ्यात मोगली सैन्याच्या मशाली छावणीजवळ दिसू लागल्या. संताजींनी आपल्या सर्व सैन्यास सावध केले. सगळे सावधपणे थोडे जवळ जाऊन थांबले. कोणीही आतेताईपणा करू नये असा आदेशच संताजींनी मावळ्यांना दिला होता. संताजी घोरपडेंनी अंदाज घेतला. त्या तुळापूरच्या बाहेर पहारेकऱ्यांची एक तुकडी पहारा देत होती. संताजींनी निरोप धाडला, बादशाच्या चाकरीतील मराठा सरदार आले आहेत. मोहिमेस गेलो होतो, बदलीस स्वार आले आहेत, म्हणून परत सैन्यात जातोय.
यावरून संताजींना मोगली सैन्याचा किती अचूक अंदाज होता हे आपल्याला माहीत होतं. बादशाच्या चाकरीतील मराठा सैन्यांची आत बाहेर येण्याची जी खूण होती ती देखील संताजींनी आपल्या गुप्तहेरांकडून माहीत करून घेतली होती. मोगली सैन्याला ही खूण पटली आणि हे सैन्य आपल्याच बादशाच्या चाकरीतील आहे असे त्यांना मनोमन वाटले आणि मराठा सैन्याला वाट मोकळी करून दिली. छावणीत प्रवेश मिळाला. मध्यरात्रीची वेळ होती. पहारेकऱ्यांचं पथक सोडून बहुतांशी सैन्य झोपी गेलं होतं. याच संधीचा फायदा घेत संताजींनी सरळ बादशाच्या तंबूकडेच कोच केला. बादशाचा भव्य तंबू समोर दिसून आला. सभोवताली सैन्याचं सुरक्षा कडक. संताजी घोरपडेंनी सैन्याला दोन ते तीन तुकड्यांमध्ये विभागलं आणि एकाच वेळी बऱ्याच ठिकाणी धुमाकूळ चालू केला. औरंगजेबाच्या छावणीवर हल्ला झाला. सैन्य मध्यरात्री साखर झोपेत असणाऱ्या औरंगजेबाच्या सैन्याला काही कळण्याचा मार्गच नव्हता. नेमकं काय प्रकार चालू आहे, कारण लाखोंच्या फौजेत आत येऊन हल्ला करेल असा विचारही औरंगजेबाच्या मनात येत नव्हता. औरंगजेबाचं मुख्य तंबूवरही आक्रमण झाले. संताजी घोरपडे हातात तलवार घेऊन पुढे आले. समोर दिसला ना तर त्या बादशाला आडवा करायचा असा निर्धार मराठ्यांनी मनामध्ये केला होता. मात्र याच वेळी औरंगजेबाला त्याच्या सुरक्षा रक्षकांनी सुखरूप पळवलं. संताजी आणि मावळ्यांनी औरंगजेबाच्या तंबूचे दोर सोडले. तंबू कोसळला. तंबू जमीनदोस्त झाला. त्या तंबूचा कळस सोन्याचा होता आणि मग विजयाची निशाणी म्हणून आपल्या मावळ्यांनी सोन्याचा कळस कापून आणला. समोर येईल त्या मुघली सैन्याला मावळ्यांनी कापायला सुरुवात केली होती. सैन्याचं तंबू उद्ध्वस्त करणं, सैन्याला मारणं, जे जे करता येईल ते ते आमच्या मावळ्यांनी त्या तुळापूरच्या छावणीमध्ये केलं होतं. हर हर महादेवच्या जय घोषांनी आसमान दुमदुमलं गेलं होतं. औरंगजेबाच्या सैन्यात सतर्कता पसरते आणि परत सैन्य लढाईसाठी तयार होतंय हे पाहून संताजींनी आपल्या सैन्याला परतण्याचा इशारा दिला. काळाकुट्ट अंधार आणि औरंगजेबाच्या छावणीत पसरलेल्या गोंधळाचा फायदा घेत मराठ्यांचे सैन्य छावणीतून बाहेर पडले. सुरुवातीला बादशाच्या सैन्याला कळायला काही वावच नव्हता. ते आपापसातच लढू लागले. त्यामुळे त्यांच्यात दुफळी निर्माण झाली. नक्की छत्रपतींच्या स्वराज्यातील मराठा सैन्य आहे की बादशाच्या चाकरीत असलेले मराठा सैन्य आहे हे त्यांना काहीच समजेना. तोपर्यंत संताजी मावळ्यांसोबत बाहेर निसटले होते. बाहेर पडल्यावर संताजींनी आणि मावळ्यांनी सुसाट वेगाने कोंढाणा म्हणजे आत्ताचा सिंहगड किल्ला जवळ केला.
मात्र जाताना मागे सोडून गेले ती भीतीची एक सुसाट लाट. मावळे पाच लाखांच्या फौजेत घुसू शकतात तर ते काहीही करू शकतात, ही भीतीची लाट मोगली सैन्यातच नाही तर खुद्द औरंगजेबाच्या मनातच निर्माण झाली. हे संभाजींचं सैन्य आहे. बऱ्याच दिवस मोगलांनी दहशत नावाचा प्रकार या स्वराज्यात पाहिलाच नव्हता. तो त्यांना यातून अनुभवायला मिळाला तो या मावळ्यांच्या पराक्रमामुळे. छावणीतील सरदार सैन्य सुन्न झाले होते की हे वादळ कसलं आहे त्याचा त्यांना अंदाज लागत नव्हता. एका प्रकारची धास्तीच सगळ्यांनी घेतलेली होती. एवढ्या मोठ्या छावणीत लाखोंची फौज असताना देखील कोणी येऊन धुमाकूळ घालतंय यावर त्यांचा विश्वासच बसत नव्हता. औरंगजेब इतका घाबरला की त्याने पुन्हा स्वराज्यावर आक्रमण करण्याचे धाडस देखील केले नाही. धाडस करायचे तर सोडाच हो, पण दिल्लीला परत जायचं भाग्य पण त्याच्या वाट्याला आलं नाही. ज्या स्वराज्याच्या मातीकडे तो ज्या वाकड्या नजरेने पाहत होता त्याच स्वराज्याच्या मातीत त्याच्या देहाची माती झाली, पण त्याला स्वराज्य अखेरपर्यंत जिंकता आलं नाही. छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर संताजी आणि धनाजींसारख्या एका एक मावळा लढत राहिला, झुंजत राहिला. महाराष्ट्र औरंगजेबाशी झुंजत राहिला आणि अखेर त्याच औरंगजेबाची कबर इथेच याच मातीत उभारून अखंड महाराष्ट्र शांत झाला. तर मंडळी, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून अवश्य कळवा. तसेच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.